लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून आयकर विभाग चांगलाच सक्रिय झाला आहे. या विभागाने नुकतेच नांदेडमध्येही मोठी छापेमारी केली होती. या छापेमारीत कोट्यवधींची रोकड देखील जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर आता नाशिकमध्येही अशाच प्रकारची कारवाई ही करण्यात आली आहे. येथे एका सराफ व्यावसायिकाशी संबंधित मालमत्तांवरती छापेमारी करून आयकर विभागाने तब्बल सव्वीस कोटी रुपयांची रोकड आणि नव्वद कोटींच्या बेहिशोबी मालमत्तेचे दस्तावेज जप्त केले आहे. आयकर विभागाच्या या कारवाईमुळेही कारवाई करताना नाशिक, नागपूर आणि जळगावचे अधिकारी एकत्र आले आहेत. त्यांनी एकूण सव्वीस कोटींची रोकड देखील जप्त केली आहे. ज्यावेळी आयकर विभागाच्या पथकाने छापेमारी केली त्यावेळी एकाच खोलीत पाचशे रुपयांच्या चलनी नोटांचा खच देखील सापडला आहे. घबाड इतकं मोठं होतं की जप्त केलेली ही रक्कम मोजण्यासाठी या अधिकाऱ्यांना तब्बल चौदा तास लागले. जप्त केलेली ही रक्कम मोजण्यासाठी आयकर विभागाला एकूण सात कार बोलवाव्या लागल्या होत्या. सलग तीस तास ही कारवाई चालू होती. सदर छापेमारीनंतर आता पुढे काय कारवाई होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं आहे. नाशिक शहरात एका सराफ व्यावसायिकाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात बेहिशोबी मालमत्ता सापडल्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये सध्या तणावाचे वातावरण असून आगामी काळात आयकर विभाग कारवाईचा भडका कोणावर उचलणार याची दबक्या आवाजात शहरात चर्चा सुरू आहे. तुषार ढेपले, नाशिक न्यूज, नाशिक.